नमस्कार, मी amit monde आणि परत एक स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता कॉलेजचे आमचे मित्र अमोलजी जाधव हे आम हे आपल्याला दोन हजार अकरा नंतर दोन हजार अकरा नंतर भेटलेले आहेत. आणि ते लेखक आहेत, पत्रकार आहेत, डायरेक्टर आहेत, ॲक्टर आहेत आणि सर्वगुण संपन्न असे आमचे मित्र अमोलजी जाधव, गाव खिनगिनी, खिनगिनीमधील. आणि आम्ही दोन हजार आठ
पाच सहा पाच सहा भेट.
पाच सहामध्ये अकरावी ते बारावीला होतो. आणि तुम्ही पाहू शकता.
उन्हात तापतोय.
आणि त्यांचं म्हणणं आहे ते करपडलेले आहेत उन्हात,
आहे, ऊन खूप आहे.
ऊन खूप आहे. आणि आता मी अमोल जाधव आमचे क्लासमेट आणि वर्गमित्र पाच ते सहा राजेबाई स्कूल, दाते कळा, दाते गोडे कळा, राजेबाई स्कूलला अकरावी ते बारावी अकरावी बारावीला होतो एकत्र.
हम्म.
आणि आपला तैबो होता काळ्या, pankaj jadhav आणि गणेश साखळकर, samir जाड्यार, आणखीन
कन्या. एवढेच बरे.
तो कुठला पिंडावचा कोण तो
राख्या, राकेश कांबळे.
राकेश राकेश कांबळे होता. आता तो काय दिसत नाही, म्हणजे आहे अजून पण कुठे असतो तो काय.
बघ, दिसत नाही.
आणि तुम्ही एकदा पाहू शकता अमोलजी जाधव एखाद्या गुंडाप्रमाणे भेटलेला आहे आम्हाला आपल्याला.
हम्म, हा हा
धन्यवाद. आता हा भेटला, चहा घेतो आम्ही, चहा घेतो, नाश्ता करतोय. माणूस भरभक्कम आहे, किती खातो काय माहीत नाही.
हा हा.
ओके, धन्यवाद.